कुरखेडा या मुख्य मार्गाला लागून असलेल्या 4.5 एकर शेत जमिनीतील धानाचे पुंजणे अज्ञात आरोपीने पेट्रोल टाकून जाळल्याने शेतकऱ्याचे जवळपास 2 लाखाचे नुकसान झाले आहे. सदर घटना काल रात्री 11 वाजेच्या सुमारास घडली. मौशी येथील शेतकरी तथा पोलीस पाटील असलेले टिकाराम सहारे यांच्या 1.5 एकर शेतातील धान पुंजणे तर आनंद माधव बोदले या शेतकऱ्याचे 3 एकर शेतजमिनीतील धानाचे पुंजणे अज्ञात आरोपीने पेट्रोल टाकून जाळले. रात्री पुंजणे पेटत असल्याचे गावकऱ्यांना दिसताच त्यांनी घटनास्थळाकडे धाव घेतली. तसेच नगरपंचायत कुरखेडा येथील अग्निशमन वाहनाला सूचना केली. रात्री 12 वाजेच्या सुमारास अग्निशमन वाहन घटनास्थळी दाखल झाले. यावेळी अग्नीला विझवण्याचा काटेकोर प्रयत्न करण्यात आला, मात्र उशीर झाल्याने पुंजणे पूर्ण जळून खाक झाले होते. आज सकाळी घटनास्थळावर पेट्रोलची रिकामी बॉटल आढळून आल्याने अद्याप आरोपीनेच पुंजणे जाळले असल्याचे स्पष्ट झाले असून आज सकाळी पोलीस स्टेशन कुरखेडा येथे अज्ञात आरोपी विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या कष्टाने व मेहनतीने पिकवलेले धान क्षणात नष्ट झाल्याने शेतकऱ्यावर मोठे संकट कोसळले आहे. maharashtra TV24 साठी गडचिरोलीतून हरेंद्र मडावी.